म्हणजे हे बघा आता आतमध्ये आलं, म्हणजे इथून प्रवेश आतमध्ये आहे. असं म्हणजे गुफेतून असं वाटतंय खरोखरच कुठल्या तरी मोठ्या देवस्थान म्हणजे लांब गेलोय, पण मालाडमध्येच आहे आपलं. काही लोकांना हे माहीत पण नाही आहे, एवढे जागृत. नक्की या ठिकाणी भेट द्या. तरी पण चला बघूया पुढे काय काय. म्हणजे खूप रचना खूप वेगळी आहे. हे बघा ह्या साईडला 5 बसवलेले आहेत देवीची सगळी रूपे आणि ह्या साईडला 5 आहेत. तर मंडळी चला पुढे आता महाकाळीचं दर्शन घेऊया. नमस्कार मंडळी, माझं नाव राजगुरू, पुन्हा एकदा स्वागत करतो सर्वांचं MI KOKANI RAJ या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी सर्वांनी सर्व कसे आहेत? मस्त मजेतच राहा. मंडळी आज मालाडमध्ये आलोय परत एकदा व्हिडिओ करायला. आज तुम्हाला वैष्णवी मातेचं मंदिर दाखवणार आहे, मालाड ईस्ट या ठिकाणी आहे ते. आणि हे मंदिर ना म्हणजे धाम, वैष्णवी माता वैष्णवी देवीचं धाम दाखवतो, जे मालाड पूर्वेला आहे. ते प्रसिद्ध आहे, म्हणजे खूप लोक इथे या ठिकाणी येऊन गेले आहेत, दर्शन घेऊन गेले. आणि हे मंदिरची रचना आहे ना ती मंडळी खूप वेगळी आहे. मंदिर गुफा टाईप आहे, म्हणजे पूर्ण गुहेतून आतमध्ये जायला लागतं. नंतर देवींचं दर्शन आहे, परत म्हणजे मूर्ती वगैरे आहेत, बजरंगबलीची पण मूर्ती आहे, परत गणपतीची पण मूर्ती बसवलेली आहे आणि देवीचं पण माता वैष्णो देवीचं पण आपल्याला या व्हिडिओमध्ये दर्शन बघायला भेटेल. परत पूर्ण गुफा टाईप आहे, म्हणजे पूर्ण म्हणजे याची पूर्ण रचनाच ना खूप वेगळी आहे. कारण मी शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं होतं हे मंदिरचा व्हिडिओ, म्हटलं आज येऊन बघूया. या ठिकाणी पण आपल्याला कंटेंट पण काय भेटत नव्हते, म्हणून ह्या ठिकाणी आज आलो आहे. तर मंडळी चला तुम्हाला दाखवतो माता देवीचं मंदिर, वैष्णव देवीचं मंदिर मालाडमधील. आणि नक्की या मंदिराला भेट द्या. आधी बघूया तरी कसं आहे ते. मी पण आत्ता फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदाच आलो आहे या ठिकाणी. आणि लोकं पण बोलतात इथली की मंदिर मस्त गुफा टाईप, म्हणजे बघण्यासारखं खूप पण खूप आहे, मस्त छान छान आहे. तर मंडळी चला बघूया, दाखवतो तुम्हाला माता वैष्णवी देवीचं धाम. मंडळी हा प्रवेशद्वार आहे, चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला. आणि मंडळी हा समोर दिसतो ना तो गेट आहे, म्हणजे आतमध्ये एंट्री आहे जाण्यासाठी. तर चला बघूया आपल्याला काय काय बघायला भेटते या व्हिडिओमध्ये. हा मेन गेट आहे आणि हे मंदिर हायवेच्या नजदीकच आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी मालाड स्टेशनच्या आणि जे मेन हायवे आहे ना ते कुरार विलेज म्हणून तिथून 10 मिनिटांवरतीच मंदिर आहे हे. तर मंडळी चला बघूया, आतमध्ये एंट्री करूया. या ठिकाणी मगाशी गर्दी होती कारण भाविक येऊन गेले. आणि ह्या ठिकाणी चप्पल वगैरे ठेवण्यासाठी आहे.
इकडं जे भक्त लोक येतात ना त्यांच्या रांगेसाठी आहे. म्हणजे खूप गर्दी झाली ना तर ह्याचा उपयोग करतात, पण एवढी गर्दी नाही. आज रविवार आहे त्यामुळे पूर्ण शांतता वातावरण आहे. चला एंटर करूया. ते पाय वगैरे धुण्यासाठी आहे. इथून हे बघा प्रवेशद्वार आहे. इकडे सिंहांची मूर्ती आहे. इकडे पण एंट्री आहे. मंडळी इथे मंदिरमध्ये मोबाईल फोन बंद करके लीजिए, म्हणजे तरी पण मी पुजारी काकांकडून माहिती घेतली आहे, म्हणजे व्हिडिओ करू शकतो का परवानगी घेतली आहे आणि आपल्याला काकांनी व्हिडिओ करायला परवानगी दिली आहे. तर मंडळी चला दाखवतो आता आतमध्ये पूर्ण माता राणीचं मंदिर. चला हे बघा पूर्ण गुफासारखं आहे, दोन्ही साईडला दगडी बांधकाम आहे, म्हणजे पूर्ण श्रीधर. मंडळी आतमध्ये आलोय आपण आणि समोरच जायचं आहे, पण हे बघा हे इकडे जायचं आहे आपल्याला, पण याचा मार्ग ना इकडून आहे, कारण हे नाव वाचू शकता अर्धकुमारी, कारण देवीच्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी इकडूनच जायला लागतं. आणि काही लोक इकडून पण जातात, जी वयस्कर लोक आहेत ती ह्या साईडून पण जातात, पण मेन इकडूनच जायचं आहे. आपण पण इकडूनच जाणार गुफेतून खालतून. तर हे बघा इथे लिहिलेलं आहे फळक आदिकुमारी गुफा का महत्व. चला आतमध्ये जाऊया. म्हणजे हे बघा आता आतमध्ये आलं, म्हणजे इथून प्रवेश आतमध्ये आहे असं, म्हणजे गुफेतून असं वाटतंय खरोखरच कुठल्या तरी मोठ्या देवस्थान, म्हणजे लांब गेलोय पण मालाडमध्येच आहे आपलं. काही लोकांना हे माहीत पण नाही आहे, एवढे जागृत नक्की या ठिकाणी भेट द्या. तरी पण चला बघूया पुढे काय काय, म्हणजे खूप रचना खूप वेगळी आहे. तर मंडळी इथून आपण आतमधून आलोय आणि इकडे वरती जाणार आहे, इकडे एंड आहे.
अरे बघा, इथे जायचं आहे आपल्याला आतून, आतमध्ये माता राणीच्या मंदिरामध्ये. तर इकडून एंट्री आहे मंडळी त्याची. इथून पण दिसतं, पण इकडून लॉक आहे. एंट्री इकडून आहे आणि बाहेर जाण्यासाठी त्या साईडून मार्ग बाहेरच्या बाहेर आहे. खूप मस्त रचना दाखवली आहे. आणि इकडे पण बसवलं आहे माता राणीचं सिंह आहे इकडे गुफाद्वार. आणि इकडे दीप आहे ठेवलेला. आणि इकडे फुलांनी बिलांनी सर्व म्हणजे खूप मस्त सजवलंय. चला आतमध्ये जाऊया मंडळी. आतमध्ये कसं गुफा असल्यामुळे ना तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, तरी पण मला दाखवता येईल तेवढं प्रयत्न करतो मी. चला आतमध्ये एंट्री करूया. इकडे पाणी आहे, मस्त वाहत वाहत पाणी येते. पुन्हा आपण एंट्री. आणि इकडे हे बघा दिवे लावलेत, म्हणजे प्रकाशासाठी, लोकांना दिसण्यासाठी, कारण अंधार पण खूप नाही. हे बघा मंडळी, हे बघा मंदिर, माता देवीचं दर्शन झालंय आपल्याला. नक्की जय माता दी बोला. या साईडला हे बघा, इथून आपण आलोय आणि इकडे दिलंय हे गंगाग्रहण आहे, जे मातीचा अभिषेक वगैरे होतो त्याच्यातून पाणी वाटतं इकडे ह्या साईडला येतं. इथे गंगाग्रहण आहे आणि हे माताचं स्थान. इकडे पण एक दीप लावलेला आहे.
या साईडला मंडळी तुम्हाला बोललोच होतो, माता देवीच्या दोन्ही साईडला म्हणजे बजरंगबलीची एक साईडला मूर्ती आहे, म्हणजे दरवाजा मेन गेट आहे ना त्या साईडला बजरंगबलीची मूर्ती आहे एक डाव्या साईडला आणि उजव्या साईडला गणपतीची मूर्ती आहे. दाखवतो तुम्हाला, इकडे बजरंगबलीची मूर्ती आहे आणि या मूर्तीला कृपया मूर्ती को स्पर्श ना करे, म्हणजे हात वगैरे काय लावायचं नाही, लांबूनच पाया पडायचं आहे.
इधर से लिए अपन जा ये चेन कौन सा?
इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि हा पूर्ण आतला एरिया आहे ना, पूर्ण गुफासारखा बनवला. हे बघा वरती पण बघू शकता. इकडे घंटा लावलेला, तिकडे काय आणि ह्या साईडला एक आहे, CCTV camera पण आहे. तर मंडळी आता आपण गाभाऱ्यामध्ये आहे देवीच्या आणि देवीचं दर्शन पण झालंय, घेऊन झालंय मंडळी, देवीचं दर्शन पण घेऊन झालंय. तर पुढे जाऊया आणि बघा पूर्ण रचना ना जशी तिकडे माता राणी बसले तशीच सेम रचना या गुफा गुफांमधून देवीचं स्थान बसवलेलं आहे. खूप मस्त भारी वाटलं आणि अजून बघणार आहे, खूप बघण्यासारखं आहे. पुढे बघूया, खूप परत 9 की 10 रुपये आपल्याला बघायला भेटेल देवीची. परत माता काळीची पण मूर्ती आहे, महाकाळीची, ती पण तुम्हाला दाखवतो. चला पुढे मेन आपलं दर्शन जे माता राणीचं घ्यायचं होतं वैष्णवी देवीचं, ते इथे गाभारा आहे हा देवीचा आणि हे स्थान आहे. परत एकदा दाखवतो आणि पुढे जाऊया. इकडे दानपेटी आहे, हे पुजारी काका आहेत. तर मंडळी चला आता बाहेर आलोय, दाखवतो या बाहेरच्या साईडचं संपूर्ण. हे बघा, हे देवीच्या इथून बाहेर आला ना की शिवजी परिवार म्हणून मंदिर लागतं. छोटंसं आहे, म्हणजे शंकराचंच देवस्थान आहे. इकडे नंदी आहे, परत इथे पिंडी आहे. आतमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि देवींच्या आहेत, दत्त पण आहेत वाटतं. म्हणजे 2-3 मूर्त्या मागे बसवलेल्या आहेत. आणि इकडे बघू शकता, हे बघा भाविक येत आहेत. हे संपूर्ण बॅनर लावले. पूजा अभिषेक वगैरे काय कोणाला करायचं असेल, आरती 7 ते 7:15, सायंकाळी पण 7:15ला 7:15ला होते. इकडे महिलांचं भजन वगैरे मंडळ असतं ना, त्याचा इकडे बॅनर लागला. आणि शिवजी परिवार याच्या समोरच समोरच्या साईडला नाकोडा भैरवनाथ यांची मूर्ती आहे. हा टेबल बघा लाकडे आणि पूर्ण हे बघा, पूर्ण तुम्हाला बोललो होतो पूर्ण गुफाच आहे, दगडच आहेत हे बघा. तर मंडळी इकडे वरती जायचं आहे आपल्याला. तर मंडळी वरती जायचं आहे आणि हा खालती तुम्हाला मार्ग दिसतो, इथे यायचं आहे. म्हणजे इकडून ह्या साईडून जायचं आहे, वरती दर्शन वगैरे घेऊन खालती यायचं आहे. मग खालतून परत नवदेवी नवदुर्गांचं वाटतं दर्शन भेटेल आपल्याला. इकडून जायचं, वरती जाणार. तर मंडळी चला जाऊया. मंडळी वरती आल्यानंतर बाबा भैरवनाथ यांची मूर्ती, यांचं दर्शन झालं आपल्याला. आणि वीर हनुमान, बरोबर हनुमंताच्या म्हणजे 2-3 ठिकाणी मूर्त्या आहेत. म्हणजे खूप हनुमंताचं देवस्थान आहे या ठिकाणी बसलेलं. आणि बाबा भैरवनाथ वरती आल्यावर बाबा भैरवनाथांचं मंडळी कधी आला तर दर्शन नक्की घ्या. ह्यांचं पण वरती बनवलेलं आहे देवस्थान. चला पुढे जाऊया, आता खालती करूया एंटर.
हे पूर्ण बघा, हा पूर्ण कळस आहे वैष्णोदेवीचा. आणि पूर्ण पायऱ्या पण तुम्ही बघू शकता मंडळी पूर्ण. आणि हे बघा पूर्ण दगडाचंच आहे, हे पूर्ण दगडाचंच आहे, पूर्ण गुफानच बांधलेलं आहे हे मंदिर. मस्त भारी आहे, नक्की भेट द्या या ठिकाणी. चला पुढे जाऊया, बघूया काय बघायला भेटतं. चला इथून एंटर करूया आतमध्ये. हे कसं खिडक्या विंडो ठेवल्यात म्हणजे पब्लिक जे येणार, भक्त येणार त्यांना दर्शनासाठी म्हणजे जरा दिसण्यासाठी प्रकाश पण येतो देवाचा, सूर्यदेवांचा सूर्यप्रकाश पण येण्यासाठी, परत हवा पास होण्यासाठी पण ठेवल्यात. 2-3 ठिकाणी अशा खिडक्या ठेवल्यात. चला खालती जाऊया. म्हणजे मंडळी देवीचं स्थान वरती आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो इकडे ह्या साईडला खालती आलोय, आता एंड आहे. आणि ह्या ठिकाणी देवीची 9 की 10 रुपये बसवले आहेत. आणि परत ह्या ठिकाणी बघूया आपल्याला काय काय बसवलेल्या मूर्त्या आहेत त्या बघायला भेटतात. तर इथून यायचा मार्ग आहे खालती. आणि ह्या ठिकाणी साईबाबांची मूर्ती आहे एक साईडला, आणि जलाराम बाबा यांची मूर्ती आहे आणि गुरुदेव दत्त यांची मूर्ती आहे. आणि स्वामी सत्यधारी महाराज, सत्यंदी महाराज असं काहीतरी आहे. आणि इकडे पण मूर्ती आहे. म्हणजे एक इकडे पण या साईडला मूर्त्या बसवल्या आहेत. इकडे दानपेटी. म्हणजे चला पुढे पुढे बघा. मंडळी तुम्हाला बोलतच होतो मातेची 9 की 10 रुपये बसवले आहेत ते दाखवतो तुम्हाला कोणत्या कोणते आहेत ते. नवदुर्गा मंदिर म्हणजे या ठिकाणी ना लास्टला 9 देवींचं दर्शन घ्यायचं आणि बाहेर जायचं, महाकाली आईचं पण दर्शन घ्यायचं. हे बघा नवदुर्गा मंदिर. तर ह्या साईडला माता शैलपुत्री, परत 2 नंबरला आहे माता ब्रह्मचारिणी, आणि इकडे चंद्रघंटी, आणि इकडे माता कुष्मांडा. या साईडला स्कंदमाता, स्कंदमातेची मूर्ती आहे. म्हणजे या साईडला मंडळी 1, 2, 3, 4, 5 मूर्त्या बसवल्या आहेत देवीचे. आणि ह्या साईडला बघूया म्हणजे त्याच्या समोरच्या साईडला इकडे 5 आहेत आणि या साईडला 1, 2, 4, 5, या साईडला पण 5 आहेत. पण देवीची 9 रुपये आहेत. तर दाखवतो ह्या साईडची, इकडची 5 रुपये जर दाखवले, इकडची बघूया. तर मंडळी ह्या साईडला माता कात्यायनी हिची मूर्ती आहे. परत इकडे कालरात्री, माता कालरात्री हिची मूर्ती आहे. परत ह्या साईडला चामुंडा, चामुंडा देवीची मूर्ती आहे. परत इकडे माता महागौरी तिची मूर्ती बसवलेली आहे. परत माता सिद्धिदात्री, माता सिद्धिदात्री हिची मूर्ती बसवली आहे. आणि म्हणजे याचं कोरीव काम म्हणजे नक्षीकाम बघा किती सुंदर आहे, बघू शकता खांब वगैरे. म्हणजे बघा ही देवीची 9 रुपये आहेत. म्हणजे ह्या ठिकाणी मला वाटतं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 आहेत. पण इथे आपल्याकडे 9 दुर्गांचं मंदिर असं लिहिलेलं आहे. तर म्हणजे तुम्हाला 9 दुर्गांचं मंदिर या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला 9 रुपये देवीचे दाखवले आहेत. परत एकदा दाखवतो, हे बघा ह्या साईडला 5 बसवलेले आहेत देवीची सगळी रूपे आणि ह्या साईडला 5 आहेत. तर मंडळी चला पुढे आता महाकाळीचं दर्शन घेऊया. तर बघूया पुढे काय बघायला भेटतं. ही 9 रुपये बघून झाल्यावरतीच बाहेरच्या साईडला आई महाकालीची मूर्ती आहे. हे बघा हे मंदिर आहे महाकालीचा. तर मंडळी हे बघा इकडे माता वैष्णवी, इकडे दानपेटी आहे, इकडे दीप आहे. मंडळी देवा देवीने ना मंडळी देवा देवीने म्हणजे त्या काळी आधीच्या काळी जेव्हा देवी क्रोधामध्ये होती आणि देवीची जेव्हा 9 रूपे निर्माण झाली ती रूपे इथे दाखवले. माता वैष्णोदेवीने 9 रूपे घेतलेली ती ह्या ठिकाणी वसलेली आपण बघितली आहेत, पाहिली आहेत. 9 रुपये आहेत इथे. आणि नंतर देवी जेव्हा पूर्ण क्रोधात काहीतरी म्हणजे आधीच्या काळी परत घडलेलं असतं तेव्हा आई माता वैष्णोदेवी महाकालीचं रूप घेते, ते तुम्हाला दाखवतो पुढे. म्हणजे चला महाकालीचं रूप दाखवतो. हे बघा हे एक रूप आहे आईचं, पाहू शकता.
जेव्हा स्वतः महाकाली आई म्हणजे आई जेव्हा क्रोधात होती तेव्हा ती राक्षसांचा वध करायला निघाली. असं म्हणजे मी पण म्हणजे पिक्चर वगैरे स्टोऱ्या यातून ऐकलंय. आणि जेव्हा 9 रुपये वगैरे घेऊन झाली त्याच्यानंतर परत एकदा राक्षसांचा वध करत होती. आणि जेव्हा देवी तापली, पूर्ण संतापली, तेव्हा स्वतः शिवशंकर भगवान हे देवीच्या समोर म्हणजे पायाखालती देवीचा पाय पडलाय त्यांच्यावरती, पूर्ण झोपलेत आणि त्या ठिकाणी देवीने पाय दिलाय शंकरावरती. ती ही मूर्ती आहे महाकाली आईची. तर बघा तुम्हाला दाखवतो परत एकदा. बघा, तुम्हाला माहीत असेल आधीच्या काळी जेव्हा महाकालीने रूप घेतलं तेव्हा शांत होत नव्हती. त्या काळी स्वतः शिवशंकर देवीच्या पायाखाली दिसत आहेत. हे बघा स्वतः हे केलं त्याच्यामुळे ते थांबले. हे बघा हातात बघा राक्षसांचे मुंडके आहेत त्या साईडला महाकाली आणि इकडे खालती शिवशंकर आहेत. तर मंडळी चला, दर्शन झालेलं आहे आपल्याला, अजून भाविक येत आहेत. तर मंडळी ही बाहेरची साईड आहे. मंडळी बाहेर आलोय आता आपण. इकडे पण बॅनर वगैरे लागलेत. ही रामाची मूर्ती आहे. तर मंडळी चला परत एकदा बाहेर आलोय. पूर्ण संपूर्ण मंदिर तुम्हाला दाखवलोय. जेवढं मला म्हणजे माझ्या जेवढं दाखवता आलं माझ्या. तर मंडळी संपूर्ण मंदिर तुम्ही बघितलं असाल, पाहिलं असाल, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि मग आपण आता बाहेरच्या साईडने आजचं देवीचं महाकाली आईचं दर्शन वगैरे घेतलोय आणि बाहेर निघालोय. तर देवीचा येण्याचा मार्ग त्या साईडून आहे आणि सॉरी जाण्याचा मार्ग एक साईडून आहे आणि येण्याचा मार्ग एक साईडून आहे. मस्त खूप मंदिर आहे. याची रचना पण म्हणजे खूप भारी आहे, मस्त वाटलं. असं मंदिर म्हणजे मी आजपर्यंत कुठं बघितलं नाही. पूर्ण दगडाचं कोरीव काम आहे, हे बघा बघू शकता. पूर्ण हाईट पण मंदिराची खूप आहे आणि देवीचं स्थान पण जे गाभारा आहे माता देवी वैष्णव मातेचा तो वरती मधल्या ठिकाणी आहे. मस्त गुफेतून जायला लागतं. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा जय माता दी नक्की बोला, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होऊन जातील. तर मंडळी चला भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता घरी पण जायचं आहे, बघूया पुढचा व्हिडिओ कसला येईल काय सांगता येत नाही, बघूया. चला मंडळी हा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, तोपर्यंत टाटा, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.
आणि मंडळी आपले व्हिडिओ बघत राहा, कारण प्रयत्न करतोय जेवढा कामामुळे वेळ पण भेटत नाही आणि जेवढा शनिवार रविवारचं मला सुट्टी असते त्यामुळे कुठं जाता येईल जवळपास देवस्थानं दाखवतोय. तर गावी गेलो ते गावचे शेताबिताचे पण तुम्हाला व्हिडिओ 7-8 दिवसामध्ये बघायला भेटतील. तर मंडळी चला जाऊया, आता व्हिडिओ संपवतोय, इथेच थांबूया. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.